एसोसिएशन इन गोवा एक सर्टिफाइड ट्रेनर म्हणून त्याला आवाहन दिलेलं असतं तसेच त्यांनी ट्रेनिंग अकॅडमी ऑफ ज्युनियर चेंबर इंटरनॅशनल यूएसए आणि एक ही आहे ऑथर एट मॅन्युअल्स तसे एक मंडे व्यूज म्हणून हो मोटिवेशनल ब्लॉग हांगा सदांच त्याचा हांव मागता सगळ्यांचे वयर मानेस आसा श्री तुमचे मंत्री श्री गोविंद गावडे हांणी चांतच वेळ हा आयल्याबद्दल त्यांचे दीव बरे करू म्हणतात तसेच मूरगावचे आमदार श्री संकल्प आमोणकर तसेच वास्कोचे आमदार कृष्णा दानी साळकर तसेच रवींद्र जयंत डॉक्टर चेअरमन डॉ रमेंद्र सगळे मेंबर्स सर आयज uh, एक बरो वर्कशॉप खातीर करियर गायडन्साचेर तुमी एक बरी मोटिवेशनल स्पीच दिली वॉट इज युअर मेसेज टू ऑल द चिल्ड्रन ऑलड्रन आर लिसनिंग टू टुडे डेफिनेटली आज त्या स्पिचीचे अंतर्गत हांवें एक मेसेज विद्यार्थ्यांक दिल्ली असा की आजच्या फास्ट जीवनात पेशन्स खूप आसा देर इज नो शॉर्टकट फॉर द सक्सेस जितलो प्रयत्न हार्ड हार्डवर्क तुम्ही करतात त्या वेळेचे तुम्ही यशाच्या शिखराकडे पावतले होच मजो मेसेज ह्या सगळ्यांत भीत असा आणि हे माझे स्वतःचे उदाहरण सतरा वर्ष लागली ह्या जाग्याचे पोवते तेव्हाही तांकां सांग इट इज इजी टू गीव द स्पिचीस इट इज इजी टू एडवायज टू द अदर्स बट ज्या वेळ तूं फेस करून ज्याद्या येता तेन्नाच तेचं कितले महत्व आसा तेवूय आमकां दिसलं आय एम कॉंग्रेच्युलेटींग To my dear friend Sriman Jadhav and all the members of this um, this uh, Rabindra Bhavan, who has taken the efforts for restarting, reopening this um, um, Ravindra Bhavan for the students like this and the artists fraternity, who has been refrained since last four years for uh, performing at this um, great stage, I mean to say. And thanks to my dear friends, uh, Daji Sarkarabab, Mr. who has been always instrumental for uh, making this um, Rabindra Bhavan to its originality. I would like to thank uh, to each and everyone, every Govan who has supported and stood uh, by the side of our uh, Director of Art and Culture with the immense uh, patience. The immense patience. And Jitlo, to me, patience बरे फळ मिळतले म्हणून आम्ही म्हणले सब्र का फल बहुत बडा मिठा होता थँक्यू सर थँक्यू संकल्प वाईज एक मोटिवेशनल स्पीच आणि भूग्यांग एक करियर गायडन्स दिवस तुम्ही हा आयले वॉट इज युअर मेसेज टू ऑल द स्टुडंट्स हू आर स्टँडिंग हिअर बिकॉज युअर ऑल्सो रोल ऑफ इंस्पिरेशन फॉर मेनी पीपल सगळ्यांत पहिली रवींद्र भवनाच्या आख्या टिमी चेअरमॅन वाईस चेअरमॅन आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर कॉंग्रेट्युलेट करता की आज त्यांच्यानी जे करिअर गायडन्स स्टुडंट्सांकून आसा आयज खरेंच हांव खंय तरी म्हणटा कितें आख्या मुर्मगांव तालुकाचे अरावंड एक मोर देन सिक्स हंड्रेड स्टुडंट्स जे आज हांगा प्रेझेंट असतात आणि त्यांच्या लागून त्यांचा फ्युचर करियर गाईड तांचो करिअर कसं असं हेजे लागून आमचो की नोट स्पीकर जो आयज सर प्रवीण तो गाईड करतो आयज सगळे स्टुडंटस आणि त्याच्या लागून आमच्या रवींद्र भवनने हा प्रोग्राम ऑर्गनयज केला फर्स्ट टाइम येदो व्हडला प्रोग्राम झाला दाँग जे सिक्स हंड्रेड स्टुडंट अक्रॉस मुर्मा गोवा पासून आज पार्टिसिपेट झालेले बरोबर त्यांच्याबरोबर टिचर्स येलेले असतात खरंच बरं दिसतं की आमच्या टायमचे आता हा स्टुडंट्सांकडे तेच उलयतालो आमच्या टायमात त्यांना असले कॅरियर गायडन्स आणि डिसिजन स्वतः घेताले आमच्या आम्ही डिसिजन घेताले फ्रेंड जर आर्टस गेलो त्याच्या फाटल्यान आम्ही आर्टस ऍडमिशन घेतालो कोण कॉमर्सन गेलो जाल्यार आम्ही कॉमर्सान गेले फ्रेंड्स सो फ्रेंड्स कितें करताले त्याच्या प्रमाणे सगळे ग्रूप खंय आसा आपले फ्रेंड आसा सो आयज तसे ना फरेशना भितर सगळ्यांना एक ऑपॉर्च्यिटी मेळिल्ली असा आणि स्पेशली करियर गायडन्स तांकां खूप फायदेशीर भुरगीं आणि आताची भरगी भुरगीं आसा असा जाणा दे नो वॉट डे वॉन्ट टू डू इन फ्युचर अँड दे आर व्हेरी कॉन्फिडंट आता पहिली कसे चव्हरी आताची भरगी म्हणजे ती सारखी ब्रिलियंट भरगी असं शिकपाक हुशार असा आयज जो त्यांच्या कॅरियर गायडन्साचो जो लाभ स्पेशली रविंद्र भवनाक लागून त्यांचेअरमॅन बाकीचे बोर्ड ऑफ डायरेक्टर जे कंटिन्युअसली रविंद्र भवनचे काम चालू असा आणि हांव हा स्पीची सांगलेलें आसा किती अख्या गो भीत खेळ बेस्ट ऑर्गनायज रवींद्र भवन असे आमचे मूरगावचे रवींद्र भवन असंच्यानी खूप काम चाललं खूप बरं काम चाललं आणि कंटिन्युअस प्रोग्राम चालला खंयसरूच ते फाटी लागून ड्रॉइंग कॉम्पिटिशन फेन्सी ड्रेस कॉम्पिटिशन नाट्य हेजे जे कितलेशे कविता म्हणून आणि कितलेशे प्रोग्राम चालूच असतात आनी म्हाका दिसता एवरी ऑल्टरनेट डेट हांव जावं वास्कोचो आमदार बाब दाजी सावकर जावं आमी सदांच ह्या प्रोग्रामांक रविंद्र भवनान ह्या दोन वर्सा भितर कमी शुबर फोर्टी तरी येयलेलें आसा सो इतलें काम तेंचें चालू आसा सो तेंकां परत एकदां कंम्प्लीट कर थँक्यू दाजीबाब आयज भुरग्यांक एक करियर गायडन्सा खातीर एक प्रोग्राम दवरल्लो तुम्ही सहभागी असले यू ऑल्सो गिव्ह अ गुड मेसेज वॉट इज युअर मेसेज टू द ऑलपलिंग सगळ्यात पहिले हा रवींद्र भवनचेअरमॅन जयंत जादवांचे कॉन्ग्रॅच्युलेट करता की फक्त आर्ट अँड कल्चरच्याच गोष्टी करनासतना बाकीच्यो पसून ज्यो समाजाक आज जाय गरज आसा तो जो गरजो ओळखून त्यांच्या खातीर प्रोग्राम्स दवरप आणि ते एक्झिक्यूट करत मला खातीर हांव हा ताँग्रेच्युलेट करता आणि आज करियर गायडन्स कोर्स जे आज किनोट्स स्पिकर आल्या प्रवीण ताजो फायदो आमच्या भुरग्यांक खूप जातलो आणि आज आम्ही इतले मोठ्या कॉम्पिटेटीव्ह वर्ल्डात आसात आणि तांकां करियर गायडन्स मेळप हे खूप गरजेचे आसा आमचा आम काळ याद जाता त्यांना करियर गायडन्स बी काय नाशि जेन्ना तुजी कशी पर्संटेज येतात ताजेर तूं फुडें वतालो सो बाय फ्लूपासून तुम्हाला सपोज सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट गेली जाल्यार तो सायन्सीक मागीर आणि तरी जायना म्हणून तो फाटीं सरतालो अश्यो खुबश्यो गोश्टी अजून घडटात म्हणजे एक एमबीए जाल्लो स्टुडंट पसून परत इंजिनियरींग करता आणि परत म्हणून खंय तरी कॉमर्साक वचून लास्टाक एक अकाउंटंट म्हणून कामाक लागता सो अशेंय आम्ही हें पळयलां की म्हणजे कॅरियर गायडन्स नाशिल्ल्या कारणान आम्ही एक एकदां भटकतात आणि त्या खातीर म्हाका दिसता हो करियर गायडन्स कोर्स आज खूब इम्पोर्टंट आसा आणि भुरगीं आज रायट एजीची भुरगीं आज हांगा आयल्या म्हणजे णवेची बी भुरगीं हांगा आयल्या सो जेन्ना ती धांग वतली धावेन वतली दे वील ऑल्सो हॅव दे आर सेट गोल्स म्हणजे आमकां हांगा वचपाक जाय आमकां थंय वचपाक जाय तांच्या गायडन्सा प्रमाणे दिस विल हेल्प देम इन युअर केरियर्स आनी फुडें केरियर चेंज करनासतना आपले किले क्षमता आसा नाल्यार आपलें कितें पॅशन आसा तूच ती फुडें वता नमस्कार आज आनंदाची गोष्ट म्हणजे माझे व्हाईस चेअरमॅन डॉ धर्मेंद प्रभुदेसाई सगळे बोर्ड मेंबर आयज सांगा ह्या करियर गायडन्स प्रोग्रामा आमी आम्ही तुमच्याकडे उलयता खास करून आज गोविंद गावडेजी आज ह्या एका अर्थान रिस्टार्टिंग ऑफ स्वतंत्रवीर सावरकर ऑडिटोरियम असा आमदार दाजी साळकर असा आमदार संकल्प आमणकर असा आणि खरं म्हटलं भुरग्यांच्या बरोबर करता आयज अराऊंड सिक्स हंड्रेड प्लस मरगाव स्कूलातली नववी दहावीची भुरगीं आयज आयल्या श्री प्रवीण तेका मार्गदर्शन करतले करिअर आमी कला संस्कृती ड्रॉईंग आर्ट एक्टिंग बरोबर भुरग्यांक कितें तरी दिवचें असे आमच्या बोर्ड मेंबरांनी चिंतलें आणि करिअर गायडन्स कित्याक जसे आता आमदारांनी सांगले तसे करिअर गायडन आमच्या टायमार खबर नसले नववी दहावी झाली खरी कोण खंय वयता म्हणून आम्ही आर्ट्स गेले नो डाऊट आम्ही आज पोस्ट ग्रॅज्युएट झाले शिकले सगळे मान्य असा पण करिअर गायडन्स जवू जाय की आपण पुढे वचून गोय भवित्य देशाचे भवितव्य घडवून माणकुली भूगी म्हणून आज रवींद्र भवनच्या कमिटीन प्रयत्न केला की म्हणून त्याचबरोबर अनेक क्लासीस जे तबला हार्मोनियम कथक कीबोर्ड हे सगळ्या भुरग्यांनी लाभ घेऊ नाटक असता असतात त्याचा लाभ घेऊन देव बरे करू सगळ्यांक सुद्धा पत्रकार की तुम्ही